गुरुकुल शिक्षण संस्था साईनंदन कॉलनी इथं सत्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा. मोहन वनखंडे सर यांच्या हस्ते ध्वजारोहण. गुरुकुल शिक्षण संस्था साईनंदन कॉलनी मिरज इथं सत्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष गुरुकुल शिक्षण संस्थेचे अध्यक्ष मोहन वनखंडे व प्रमुख पाहुणे म्हणून संस्थेच्या सचिव, माजी नगरसेविका व सभापती समाज कल्याण अनिता वनखंडे यांच्या शुभ हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. कार्यक्रमात ज्ञान व प्रज्ञा विभागातील विद्यार्थिनींनी भाषण करून विविध गुणदर्शन याचा लाभ विद्यार्थी व पालकांना घडवला. यामुळे सर्व विद्यार्थी व पालक आनंदित झाले. वनखंडे सर यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणात देश स्वतंत्र करण्यासाठी हुतात्म्याचे महत्त्व विशद करून आपण सध्याचे स्वतंत्र अनुभव असल्याचं विशेष करून हुतात्म्यांना अभिवादन केले. आधुनिक काळातील रोबोटचे महत्त्व लक्षात घेऊन विद्यार्थ्यांना रोबोटिक या विषयाचे ज्ञान मिळावे यासाठी स्वतंत्र रोबोटिक विषयी प्रात्यक्षिकद्वारा शिकवता यावा म्हणून रोबोटिक प्रयोगशाळा तयार केली. त्याचे उद्घाटन श्री वनखंडे सर यांच्या हस्ते करण्यात आले. उपस्थित विद्यार्थी व पालकांनाही आपल्या भारतमातेसाठी योगदान देण्याचं आवाहन केले. उपस्थित विद्यार्थ्यांनी पालकांना यावेळी खाऊ व जिलेबी वाटप करण्यात आले. त्याचबरोबर साईनंदन कॉलनीतील वनखंडे सरांनी स्थापन केलेल्या राम मंदिर परिसरात वृक्षारोपण कार्यक्रम संपन्न झाला. वृक्षारोपणासाठी मिरजेतील नामांकित धन्वंतरी डॉक्टर परमशेट्टी, डॉक्टर सौ प्राणी, श्रीमती तांबोळी, डॉक्टर रियाज मुजावर, भाजप युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष नंबर जाधव उपस्थित होते.
आज पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त साईनंदन राम मंदिर येथे आज वृक्षारोपणाचा कार्यक्रम आयोजित केला होता. हा कार्यक्रम माऊली प्रतिष्ठान आणि ऑर्थोपेडिक प्राणी डॉक्टरांचं हॉस्पिटल यांच्या माध्यमातून हा कार्यक्रम इथं आयोजित केला आहे. यावेळेला वृक्षारोपण करण्यासाठी मिरजेतील सुप्रसिद्ध असे डॉक्टर परमशेट्टी सर, त्याचबरोबर डॉक्टर रियाज मुजावर त्यांच्या सहभागी होती, डॉक्टर प्राणी सर आणि प्राणी मॅडम आणि या कॉलनीतील आणि या माऊली प्रतिष्ठानचे सर्व कार्यकर्ते यांच्या उपस्थितीमध्ये हा वृक्षारोपणाचा कार्यक्रम इथं आयोजित केला आहे. खरं तर माऊली प्रतिष्ठानच्या वतीनं या प्रभू रामचंद्राच्या मंदिराच्या परिसरामध्ये आपण विविध कार्यक्रम आयोजित करत असतो. त्यामध्ये स्त्री शक्तीचा नवरात्र उत्सव असेल, प्रभू रामाची रामनवमीचा कार्यक्रम, असे मोठ्या प्रमाणात कार्यक्रम इथं होत आहेत. आणि हा ओपन स्पेस माननीय सागर वनखंडे असतील, दिगंबरजी जाधव असतील यांच्या प्रयत्नातून एवढा मोठा विकसित होतोय. इथं संध्याकाळच्या वेळेला सकाळच्या वेळेचा आरती आणि भजनाचा कार्यक्रम, एक धार्मिक वातावरण आणि याचा लाभ घेण्यासाठी या परिसरामधील ह्या नऊ दहा कॉलनीतील लोक येत असतात. आपल्या नातवंडांना, मुलांना खेळण्यासाठी घेऊन वयस्कर माणसं येत असतात. त्यांच्यासाठी हे सावलीचं विरंगुळा केंद्र व्हावं या दृष्टीने आम्ही आज हा वृक्षारोपण कार्यक्रम केलेला आहे. वृक्षारोपण करत असताना झाडंही एवढी मोठी उंचीची आणली आहेत की ती जेवढी झाडं लावली आहेत तेवढी जगवून या परिसराच्या मध्ये एक स्वच्छ हवा मिळेल, ऑक्सिजन मिळेल, मुबलक प्रमाणात मिळेल असा हा आम्ही संकल्प केला आहे. प्राणी सरांच्या आणि प्राणी मॅडमच्या माध्यमातून असे विविध उपक्रम, त्याचबरोबर परमशेट्टी सर असतील, रियाज मुजावर सर असतील, या डॉक्टर्स जे मिरजेतले सुप्रसिद्ध डॉक्टर आहेत यांच्या माध्यमातून मिरजमधील विविध अशा प भागामध्ये आम्ही वृक्षारोपणाचे कार्यक्रम इथून पुढे नक्कीच पुढच्या वर्षभरामध्ये विविध ठिकाणी कार्यक्रम इथे झालेले पाहायला मिळतील.